शोधमोहीम राबवूनही अविनाश आपुगडेचा मृतदेह सापडला नाही. पट्टीच्या पोहणाऱ्या पथकासह अविनाशचे कुटुंब हवालदिल. दरवर्षी पुराच्या पाण्यातून पट्टीच्या पोहणाऱ्या पथकातील अविनाश आपुगडे हा तरुण चंदूर नजीक नदीपात्रातून बेपत्ता झाल्याची दुःखद घटना रविवारी सकाळी घडली. सोमवारी सकाळपर्यंत इचलकरंजी येथील आपत्तीकालीन पथकाच्या वतीनं तीन वेळा शोध मोहीम राबवूनही अविनाशचा पत्ता न लागल्यानं पट्टीच्या पोहणाऱ्या पथकासह अविनाशचे कुटुंब हवालदिल झालं आहे.
पंचगंगा नदीला पूर आल्यानंतर दरवर्षी पुराच्या पाण्यातून पोहण्याचा उपक्रम काही पट्टीच्या पोहणाऱ्या युवकांकडून आयोजित केला जातो. रुई येथील बंदरा ते पंचगंगा नदी घाटावरील वरद विनायक मंदिरापर्यंत पोहत येण्याचा उपक्रम राबवला जातो. यामध्ये इचलकरंजी शहर व परिसरातील पट्टीचे पोहणारे अनेक तरुण सहभागी होतात. रविवारी सकाळी अशाच पट्टीच्या पोहणाऱ्या या तरुणांनी रुई बंदरा ते पंचगंगा नदी घाट असा पुराच्या पाण्यातून पोहण्याचा बेत आखला होता. सदर उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी एकूण एकेचाळीस युवक येथील पंचगंगा नदीवरील रुई बंदराजवळ एकत्र आले. या सर्वांनी रुई बंदरा ते इचलकरंजी येथील पंचगंगा घाट असे अकरा किलोमीटर अंतर पार करण्यासाठी पंचगंगा नदीच्या पुराच्या पाण्यामध्ये उड्या घेतल्या व पोहत जाण्यास सुरुवात केली. सदरचे अंतर पार करत असताना या पथकातील तिघेजण मागे राहिल्याने सर्वांच्या निदर्शनास आले. त्यातील दोघेजण पोहत पथकासोबत आले, परंतु अविनाश हा मागेच राहिला. सर्व युवकांनी अकरा किलोमीटरचे अंतर कापत वरद विनायक मंदिरापाशी येत वरद विनायकाचं दर्शन घेतलं. यावेळी चाचपणी करताना अविनाश अप्पुगडे हा निदर्शनास न आल्यानं पथकातील सर्वांनाच पाचावर धारण बसली. इचलकरंजी येथील आपत्ती व्यवस्थापन पथकाचे प्रमुख संजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली यांत्रिक बोटीच्या सहाय्याने नदीपात्रात अविनाशचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. रविवार व सोमवार दिवसभर अविनाशला शोधण्याचा प्रयत्न आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून करण्यात येत होता, परंतु अद्याप अविनाश आपुगडे मिळून न आल्याने उपक्रमातील सहभागी पथकातील सर्व तरुण व अविनाशचे कुटुंबीय हवालदिल झाले आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.